बाळूच्या नावाने चांग भले. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठे जळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. रत्न कशित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंतीन पुरे चरणी गादर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा ठेवून कटी, कासे पितांबर कस्तुर लाटी, देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती वसा संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्र त्या होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ गवले दामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन ताळीला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ केवले दामा. जय देव जय देव. मेंढ्या राखी ती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजिता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. तीन दुबळ्याला मामा रक्षिते, निपुत्रिकेला मामा संतान देते. कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देते वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन, म्हणे नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायन वाचा मसिंद्रेवा आत्मरावा प्रिय स्वभाव करोनि अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांगले, काशीलिंगाच्या नावाने चांगले, आई मायक्का देवीच्या नावाने चांगले, श्री माळिंगरायाच्या नावाने चांगले, मरुगबाईच्या नावाने चांगले. बोला बोला बाळोमाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगले. बोला बोला सोन्या घोड्याच्या नावाने चांगले. मरगुबाईच्या नावाने चांगले. अलसिद्धनाथाच्या नावाने चांगले. बोला बोला ज्योतिबाच्या नावाने चांगले. काळूबाईच्या नावाने चांगले. भैरवनाथाच्या नावाने चांगले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांगले. चला.
बाळूमामाच्या नावाने चांग भले, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांग भले, पांडुरंगाच्या नावाने चांग भले, महालिंगरायाच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. सुंदर अशी आरती या ठिकाणी झालेली आहे बघा.